नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात Prshuram Sondge लिखित कथा संशयाचा वारस. अभिवाचन Prshuram Sondge. माझ्या लग्नानंतर काही आठवड्यांनी रवीच्या जवळच्या नातेवाईकांच्या लग्नाला आम्ही गेलो होतो. रवीच्या नातेवाईकांच्या लग्नात मी सुंदर दिसलं पाहिजे अशी रवीचीच खूप इच्छा होती. तिथं मला न पाहिलेले अनेक नातेवाईक असणार होते. त्यात मी कशी उठून दिसलं पाहिजे अशी रवीची इच्छा होती. नटायला सजायला कुणाला आवडणार नाही. मी गुलाबी रंगाची साडी, हलका मेकअप आणि माझ्या आवडीचं मंगळसूत्र घातलं होतं. रवीने मला तयार होताना पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. रचना, तू आज खूपच सुंदर दिसतेस. मला गर्व आहे की तू माझी बायको आहेस, तो म्हणाला आणि मिठी मारली. त्याच्या त्या आतईतेपणाचा मला राग आला. माझं सारं मेकअपही खराब होऊ शकलं असता आणि साडी चुरगळली पण असते. एक झालं, माझं मन भरून आलं. नवऱ्याच्या असल्या गोड हरकती कुणाला नको असतात बरं. रवी, हे काय केलंस? मी फक्त तुझीच आहे ना रे, मग इतका उतळपणा का? मी लटकेच राग चेहऱ्यावर पसरवला आणि त्याने माझा हात हलकेच दाबला आणि चक्क गालावर ओठ. माझं अंग शहारून आलं. मी त्याला लाडात येऊन गुद्दी घातली. तसं तो बाहेर पळाला. एक बरं झालं होतं, घरात कोणी नव्हतं. असा त्याचा कंट्रोल सुटणं हे काही नवीन नव्हतं. लग्नाच्या ठिकाणी सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे वळल्या. रवी, तुझी बायको खूप छान दिसते, एक काकू म्हणाल्या. मी लाजले, पण रवीचा चेहरा अभिमानाने फुलून आला होता. रचना, तू सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंस, तो हसत म्हणाला व माझा चिमटा काढला. अर्थात इतकी लगट रवीची बरी नव्हती. रोमांस अशा सार्वजनिक ठिकाणी लोक काय म्हणतील, कसं वाटतंय ते? पण सॉरी, लांब जाण्यास तयारच नव्हती. पण त्या संध्याकाळी एक प्रसंग घडला ज्याने सगळं बदललं. काही क्षणच दुर्दैवी असतात ना. मी मंडपात फिरत होते, नातेवाईकांशी बोलत होते, तेव्हा मला जाणवलं की एक तरुण माझ्या मागे मागे येतो आहे. तो मला सतत न्याहाळत होता आणि त्याचं असं पाठलाग करणं मला अस्वस्थ करत होतं. कधी तो माझ्याजवळ येऊन हसत होता तर कधी मला पाहून काहीतरी बोलत होता. पुरुषी नजरा तर अनेक माझ्यावर खिळलेल्या होत्याच, पण हे बावळट हद्द सोडत होतं. कदाचित ते रवी पाहतो तर दोघांचे भांडण होऊ शकत होतं. त्यांचं कृत्य स्पष्ट रवीला सांगणं सोपं नव्हतं. गजब झाला असता. रवीचा राग कंट्रोल करणं फार कठीण आहे. एकदा तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, तुम्ही खूपच सुंदर दिसता. मी तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे का? मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. मला माफ करा, पण मी तुम्हाला ओळखत नाही, मी थंडपणे म्हणाले आणि तिथून निघाले. पण तो थांबला नाही. त्याने माझ्या मागे मागे येऊन विचारलं, तुमचं नाव काय?
तुम्ही मॉडेल आहात का? मला राग आला, पण मी शांत राहिले आणि रवीजवळ आले. मला तमाशा नको होता. कोण आहे तो? रवीनं रागातच विचारलं. मी नाही ओळखत त्याला. रवी रागातच होता. त्याचा चेहरा वरमला होता. रवीचं असं अपसेट होणं मलाही सहन होणारं नव्हतं. त्या बावटाचं वागणंही योग्य नव्हतंच की. मी त्याला लगेच उत्तर द्यायला हवं होतं का? मी हसून पाहिलं, त्याला चिमटा घेऊन पाहिलं, पण रवीची कळी खुलत नव्हती. तो शांत होता, पण त्याच्या शांततेत राग दडला होता. ही वादळापूर्वीची शांतता असावी अशी माझी खात्री झाली होती. हे सारं मला कळत होतं, पण मी काय करू शकत होते? रात्री जेव्हा आम्ही एकटे होतो तेव्हा तो अचानक ओरडला, रचना, तो कोण होता? खरं खरं सांग. त्या मुलाला तुझ्याशी असं बोलण्याची हिंमत कशी झाली? माझे डोळे पाणावले भरले. रवी, मला खरंच माहीत नाही तो कोण होता तो. मी गोंधळून गेले. रवीनं माझ्यावर अटॅकच केला होता. तो माझ्या मागे येत होता, पण मी त्याचं स्पष्ट सांगितलं की मला त्याच्याशी बोलायचं नाही आणि मी त्याला प्रोत्साहन नाही दिलं. मग तो तुझ्या मागे का आला? रवीने रागातच विचारलं. खरंच तो मागे आला, पण मी काहीच चूक केली नाही. मी काकुळत येऊन सांगत होते. त्या पागलचा चेहराही नीट पाहिला नव्हता. आताही रवीला मी कसं पडून देणार होते? तुझ्या सौंदर्यामुळे सगळे तुझ्याकडे आकर्षित होतात आणि तू त्यांना थांबवत नाहीस. रवी, तू असं कसं बोलू शकतो? मी अश्रूंना आवरत म्हणाले. मी तुझ्यासाठी नटले होते, तुझ्यासाठी सुंदर दिसते. त्या मुलाचा माझा काहीच संबंध नाही आहे. रचना, तू त्याला सिग्नल दिला असशील. तो लाईन मारत होता आणि तू तो रागाने दात खात होता. त्याच्या रागाच्या पाऱ्याने सर्वच बिंदू गाठला होता. मी प्रचंड घाबरले. शपथ, मला तो कोण आहे खरंच माहीत नाही रे रवी. मला असं वाटतं की मी तुला पुरेसा नाही आहे. त्यानं जोरात पाया पडले. त्याचा राग तेवढ्यावरच थांबला होता, ते तरी बरं झालं होतं. रवी, तू माझ्यासाठी सगळं आहेस, फक्त तुझी मी. मी त्याचा हात हातात म्हणाले. पण रवी काहीच बोलला नाही. त्याच्या शांततेने मला अस्वस्थ केलं. त्या रात्री तो प्रणयातही रागात होता. असं जाणवत होतं की तो कुठला तरी सूड घेतोय. प्रणय आणि रागात कल्पना करा मी किती सहन केलं असेल. त्या प्रसंगानंतर रवीचा संशय वाढत गेला. मी सोशल मीडियावर आमच्या लग्नाच्या आठवणी शेअर करायचे, कारण मला त्या क्षणांना जपायचं होतं. एकदा मी आमच्या लग्नाचा फोटो शेअर केले, ज्यात मी आणि रवी हसत होतो. मला वाटलं त्यामुळे त्याला बरे वाटेल, पण त्यावर एक अनोळखी व्यक्तीची कॉमेंट आली. रचना, तू खूपच हॉट दिसतेस, रवी खूप लक्की आहे. रवीनं ती कॉमेंट वाचली आणि त्याचा राग पुन्हा उसळला. रचना, तू हे सगळं का शेअर करतेस? तो ओरडला. त्या मुलासारखे लोक तुझ्या पोस्टवर कसे कॉमेंट करतील आणि मला ते सहन नाही होणार.
रवी, मी फक्त आपल्या आठवणी शेअर केल्या. कुणीतरी अनोळख्या व्यक्तीसाठी तू माझ्यावर संशय घेतोस? मी डोळ्यात पाणी साठवत म्हणाले. त्या कमेंट्स माझ्यासाठी काहीच अर्थ ठेवत नाहीत. मी तुझ्यासाठी हे सगळं करते आणि तू. पुढचे शब्द माझे हुंदक्यात विरघळले. रचना, तुझ्या सौंदर्यामुळे सगळं तुझ्याकडे आकर्षित होतात, पण तू सुद्धा काही पथ्य पाळली पाहिजे. तो रागात म्हणाला. रवी, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मी हळूच विचारलं. मी तुझ्यासाठीच आहे. माझं सौंदर्य, माझं प्रेम सगळं तुझ्यासाठी आहे. लग्नाच्या आधीपासून तू मला ओळखतोस. आपलं लव्ह मॅरेज आहे ना? तुझ्याच फक्त प्रेमात आहे मी. मीच नाही, प्रत्येक स्त्रीकडे त्या नजरेनं पाहणारे अनेक हलकट पुरुष असतात रे. त्यात आमच्या स्त्रियांचा काय दोष आहे? तो काहीच बोलला नाही. फक्त नजर खाली घेऊन बसला. तो स्वतःला कमी समजत होता. त्याचा आत्मविश्वास कुठं ना कुठं कमी होत चालला होता. माझं हृदय तुटत होतं, पण मी शांत राहिले. संशयाचं भूत एकदा मनगटीवर बसलं की खाली उतरणं एवढं सोपं सोपं नव्हतं. मी पण माझ्यात बदल करून घेतले होते. नटणं असेल, मुरडणं असेल, हसणं असेल, बोलणं असेल, साऱ्याच बाबतीत मी सावध झाले होते. संशयाच्या पडलेल्या ठिणगीचा मला वनवा होऊ द्यायचा नव्हता. एका रात्री मी रवीला जवळ घेतला आणि माझ्या मनातलं सगळं मांडलं. रवी, तू माझ्यासाठी सगळं काही आहेस. मी अश्रूंना आवरत म्हणाले. त्या मुलाशी माझ्याशी काही संबंध नाही रे. मी तुझ्यासाठी नटते, तुझ्यासाठी सुंदर दिसते. माझं सौंदर्य तुझ्यासाठीच आहे फक्त, आणि मी फक्त तुझीच आहे. तुझा राग मला समजतो, पण तुझा संशय मला दुखावतो रे. मी कधी मी कधीतरी त्याला बोललं पाहिजे होतं. रवीनं माझ्याकडं पाहिलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. रचना, मला माहीत आहे तू माझ्यासाठी खूप काही करतेस, पण जेव्हा लोक तुझ्याकडे त्या नजरेने पाहतात तेव्हा मला भीती वाटते. मला वाटतं की मी तुझ्यासाठी पुरेसा नाही आहे. रवी, तू माझ्यासाठी सगळं आहेस. तुझा हात हाती असला की माझी सारी सुखं माझ्या पायाशी लोळून घेत आहेत असं वाटतं मला. मी त्याचा हात हात घेत म्हणाले. त्या रात्री आम्ही एकमेकांना मिठी मारली आणि मला वाटलं की कदाचित आता सगळं ठीक होईल. पण रवीच्या मनातील शंका पूर्णपणे गेली नव्हती. एकदा मी माझ्या मैत्रिणीबरोबर बाहेर गेले होते. माझा जुना मित्र राहुल तिथे होता. आम्ही सगळे हसत खिदळत गप्पा मारत होतो आणि राहुलने आमचा एक ग्रुप फोटो सोशल मीडियावर शेअर केला. त्यानं कॅप्शन लिहिलं, रचनासोबतच्या जुन्या आठवणी. रचना, तू कायम स्टार आहेस, आजही आणि सदैव. मी हसले, कारण राहुल माझा चांगला मित्र होता आणि त्याचं ते कॅप्शन फक्त आमच्या मैत्रीचं प्रतीक होतं.
पण रवीनं तो फोटो पाहिला आणि त्याचा राग पुन्हा उसळला. रचना, हा कोण आहे राहुल? तो ओरडला. तू मला का सांगितलं नाहीस की तू त्याच्यासोबत भेटलीस? रवी, तो माझा फक्त मित्र आहे आणि मी एकटी नव्हते रे. त्याची बायको होती सोबत आणि आम्ही दोघी तिघी मैत्रिणी पण. मी समजवण्याचा प्रयत्न केला. मी तुला सांगितलं होतं की मी मैत्रिणी मैत्रिणीसोबत जाणार आहे. त्या फोटोत काहीच गैर नाही आहे. पण त्याने तुझ्यासाठी स्टार असं का लिहिलं आहे? रवीनं रागात विचारलं. माझे डोळे पाण्याने भरले. रवी, तू माझ्यावर विश्वास का ठेवत नाहीस? मी हळूच म्हणाले. मी तुझ्यासाठी सगळं करते, तुझ्यासाठी जगते, पण तुझा संशय मला दुखावतो रे. मी फक्त तुझीच आहे रे आणि तुझ्याशिवाय मी कुणाचाच कुणाचाच विचार नाही करू शकत. माझे डोळे रडून रडून लाल झाले होते आणि तो शांत होता. संशयाचे व्हायरस एकदा का मेंदू शिरले की ते मेंदूवर पूर्ण कब्जा घेत असतील. रवी वेगळ्याच विश्वात गुंतला होता. संशयाचे पण वेगळंच विश्व असेल काय? रवी कायम संशयाच्या नजरेनं माझ्याकडे पाहत होता. एका संध्याकाळी मी रवीसाठी खास सरप्राईज प्लॅन केला. मी त्याला आमच्या लग्नाच्या ठिकाणी परत नेलं आणि तिथे एक छोटी डेट प्लॅन केलं. मी त्याला माझ्या मनातलं सगळं सांगितलं. रवी, तू माझ्यासाठी सगळं काही आहेस, मी हसून आवरत म्हणाले. त्या मुलाचा, राहुलचा किंवा कोणाच्याही माझ्याशी काही संबंध नाही. मी तुझ्याचसाठी नटते, तुझ्यासाठी सुंदर दिसते आणि मी तुझ्याचसाठीच आहे. हे तुला कळत का नाही रे? रवीनं माझ्याकडं पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो खचत चालला होता. माझे सगळं प्रयत्न अपुरे पडले. रवीच्या मनातला संशय कमी होत नव्हता. एकदा मी सोशल मीडियावर आमच्या डेटच्या रात्रीचा फोटो शेअर केला आणि त्यावर एक अनोळखी व्यक्तीने कॉमेंट केली, रचना तू खूप सुंदर दिसतेस. रवीने ती कॉमेंट पाहिली, तू साऱ्यांनाच आवडतेस. रवीचा हा प्रश्न होता. मी कुणाकुणाला आवडते हे मी ठरवू शकत नाही, पण मला फक्त तू आवडतोस. मी त्याला विश्वास देण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्याला हे पटणारं नव्हतं. असली नाटकं बंद कर, तुझं खरं रूप मला कळलं आहे, तो क्रूरपणे मला बोलला. मला काय वाटेल त्याचं त्यानं अजिबात विचार केला नाही. माझं हृदय तुटलं. मी त्याच्याकडं पाहिलं आणि डोळ्यात अश्रू साठवत म्हणाले, रवी, माझं काय चुकलं आहे रे? मी तुझ्यासाठी सगळं करते, तुझ्यासाठी जगते, तुझा विश्वास माझ्यावर नाही तर नातं कसं टिकेल? तू काहीच बोलला नाही. त्या रात्री आम्ही एकाच घरात परके झालो. नातं विश्वासावर आणि संबंधावर टिकतं आणि माझा स्वतःवरचा विश्वास मला कधीच डगमगू देणार नाही. मी माझं आयुष्य माझ्या मर्जीनं जगणार आहे. प्रत्येक नवऱ्याला बायको म्हणजे सुंदर बावलीसारखी हवी असते. ती शोभेची वस्तू आहे का? तिला पण एक मन असतं, ती जिवंत माणूसच असते ना.
जेव्हा माणूस सौंदर्यावर नाही तर मनावर प्रेम करेल तेव्हाच हे नातं टिकतं, जिथे विश्वास आणि संबंधाचा पूल मजबूत असतो. आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मी एक मी एक खास सरप्राईज प्लॅन केला. मी त्याला आमच्या पहिल्या डेटच्या जागी एका शांत तलावाच्या किनाऱ्यावर नेला. तिथं मी टेबल सजवलं, रवीच्या आवडीचं जेवण बनवलं होतं. रवीला अशी सरप्राईज व्हिजिट देणार होते तो कल्पनाही करणं शक्य नव्हतं. अचानकच तिथं राहुल आला. त्यानं आम्हाला विश केलं. राहुलला पाहिलं की रवीचा चेहरा लालबुंद झाला. त्याला भयंकर राग आला होता. तो माझ्याकडेही रागानं पाहत होता. तेवढ्यात कुणीतरी आलं होतं. Happy anniversary Ravi and Rachana. रवीनं तो नाजूक आवाज ऐकला आणि हा त्याला शॉक होता. रेवा हसत हसत आली होती. रेवा रवीची कॉलेज फ्रेंड आहे, ती इथं कशी? आपण स्वप्नात तर नाहीत ना, असा संशय रवीला आला होता. रेवा आणि तू कशी इथं? तू तर कधी सांगितलं पण नाहीस, बोलवलं पण नाहीस. बोलवलं बहिणीनी, आले. रेवाचा हसणं रवी नुसता पाहत राहिला. रवीचा गोंधळ उडालेला पाहून मी त्याला सारा प्लॅन सांगितला. राहुलच्या मित्राची बायको आहे रेवा. राहुलला मी माझ्या व्यथा सांगितल्या. त्याने रेवाची माहिती घेतली. रेवानं तुझ्या व तिच्या संबंधाविषयी सारं सांगत होती मला अनेकदा. तुमच्या निखळ मैत्रीविषयी, तुला हुडकून कशी राखी बांधली होती हा पण किस्सा. राहुल तर मला भावापेक्षा कमी नाही रे. मग हा प्लॅन ठरला. रवी नुसतं ऐकत राहिला. रेवाची तुझी ओळख झाली होती हे त्याला आश्चर्य होतं. रवी, मला कुठल्याही परिस्थितीत तुला गमवायचं नव्हतं. मी काही करू शकत नाही तुझ्यासाठी. मी त्याला मिठी मारली. माझं डोळं भरून आलं होतं. रेवा व राहुल टाळ्या वाजवत आम्हाला विश करत होते. राहुल आणि माझ्या संबंधाविषयी रेवानं त्याला सारं सांगितलं होतं. बायको सुंदर असली की एवढी रिस्क तर घ्यावीच लागणार मित्रा, राहुल हसत हसत बोलला. रेवाने राहुलच्या भेटीनं आणि त्या खास संध्याकाळनं आमचा विश्वास पुन्हा जागा झाला. माझं सौंदर्य, माझं व्यक्तिमत्व, माझं आयुष्य सगळं रवीनं स्वीकारलं. त्याचा राग, त्याचा संशय आणि त्याची भीती सगळं आमच्या संवादाने आणि प्रेमानं मिटलं. मी शिकले की नातं विश्वासावर आणि मोकळ्या जा संबंधावर टिकतं. रवीचा विश्वास मला परत मिळाला आणि आता आम्ही एकमेकासोबत नव्या स्वप्नातलं घर बांधतो आहे. माझं सौंदर्य आता शाप नाही तर माझ्या आणि रवीच्या प्रेमाचं प्रतीक ठरलं आहे. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा.